नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण पाहणार आहोत आपल्या ज्या बॉलिवूडच्या काही सेलिब्रिटीज आहेत त्यांचे फेस, लहानपणीचे फेस आणि मोठेपणीचे फेस पाहूया आपण कसे दिसतात. हे बघा मित्रांनो, हेच सलमान खान, आपले सल्लू मिया, लहानपणीचे सल्लू मिया आणि हे मोठेपणीचे. हे आहेत आपले सुनील शेट्टी, येडा अण्णा, चोवीस घंटा चौकन्ना. हे मित्रांनो आपला रावडी राठोड अक्षय कुमार. ये है अपना आमिर भाई. ये है ढाई किलो का हाथ, किस पे अगर पड़ जाता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है. फाईट मास्टर अजय देवगण, त्यांचे वडील वीरू देवगण. हे आहे आपले गोविंदा, मराठीतले दादा कोंडके, त्यांची प्रतिकृती. जग्गू दादा उर्फ जॅकी श्रॉफ. हा आपला मित्रांनो खलनायक संजीव बाबा, खतरनाक पर्सनालिटी. हे आपले क क क क क क क किरण, किंग ऑफ शाहरुख. हे आपले मुन्ना, मैं मुन्ना, मुन्ना भाई. यांची लहानपणीची नाही, एक कॉलेजच्या वेळेसची मित्रांनो यांचा फोटो आहे. यांचा लहानपणीचा फोटो काही मिळाला नाही. अशा पद्धतीने मित्रांनो हे आपले स्टारकास्टचे चेहरे आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.